राज्यामध्ये नगर परिषदांचे निकाल आता स्पष्ट झालेले आहेत. महायुतीनं घवघवीत यश मिळवलेलं आहे. भाजप नंबर एकचा पक्ष ठरलेला आहे. कुठे भाजपसाठी नगराध्यक्ष विजय झालेले आहेत, एकाती सत्ता मिळवलेली आहे, तर काही महायुतीमध्ये देखील त्यांचा विजय झालेला आहे. आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार असणार आहेत. आपण सुधीरभाऊंचं स्वागत करूया. सुधीरभाऊ, स्वागत आहे एबीपी माझामध्ये. महायुतीला, भाजपला घवघवीत यश मिळालेलं आहे राज्यामध्ये.
धन्यवाद.
राज्यातल्या निकालांवर आपली पहिली प्रतिक्रिया काय?
माननीय विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजी, माननीय अमितभाई शहा, मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis जी, माननीय रवींद्र चव्हाणजी यांचं अभिनंदन व ज्यांनी या पक्षाच्या विस्तारासाठी, विकासासाठी, यशासाठी परिश्रम केले त्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून मी सर्वप्रथम अभिनंदन करतो.
हम्म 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 हम्म
ज्या मतदारांनी विकासाचा विचार करून भारतीय जनता पार्टीचं कमल चिन्ह निवडून दिलं त्याही मतदारांना मनापासून धन्यवाद.
हम्म मात्र सुधीर भाऊ, एकीकडे महायुतीला संपूर्ण राज्यामध्ये यश चांगलं मिळतंय, पण चंद्रपूर जो तुमचा बालेकिल्ला आहे, जे तुमचं घर म्हणून समजलं जातं, तिथे कुठेतरी अपेक्षा फसल्या
निश्चितपणे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक अपवाद सोडला तर जिल्ह्यामधल्या मतदारांनी दुर्दैवाने विकास व भाजप दोघांनाही पाठिंबा दिला नाही, समर्थन दिलं नाही.
कुठे? हम्म हम्म मात्र सुधीर भाऊ, हा जो निकाल आहे हा तुमच्या नेतृत्वासाठी तरी कुठेतरी धक्का होता?
नाही, माझं आता कुठे नेतृत्व आहे, मी आता मंत्रीही नाही आणि पक्षाने मला काही फारशी जबाबदारी दिली नव्हती.
हम्म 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 मात्र सुधीर भाऊ, जरी तुम्ही मंत्री नसले तरी तुम्ही ज्येष्ठ आहात, मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये देखील असता आणि स्वाभाविकच आत्ता देखील मुख्यमंत्र्यांची जी पत्रकार परिषद झालेली होती त्यामध्ये पत्रकारांनी देखील प्रश्न उपस्थित केला होता. मुख्यमंत्री देखील म्हणाले की सुधीर भाऊ कुठे कमी पडले असतील तर स्वाभाविकच त्यांना ताकद देऊ आणि चंद्रपूरची महानगरपालिका जिंकू. त्यामुळे नेतृत्व तुमच्याकडेच आहे की?
नाही, म्हणण्यामध्ये आणि देण्यामध्ये दोन गोष्टीत अंतर आहे. तर आता वाट बघू आपण.
हम्म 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 मात्र स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये कुठे नाराजी होती?
नाही, नाराजी मतदारांमध्ये तर निश्चित असणार आहे की विकासासाठी या जिल्ह्याला जर पक्षांनी
हम्म हम्म
चंद्रपूर असेल, भंडारा असेल, गडचिरोली असेल, गोंदिया, हे सारे जिल्हे जेव्हा पार्टी ही फार छोट्या प्रमाणावर विजय प्राप्त करत होती तेव्हाही हे चार जिल्हे पूर्ण शक्तीने पार्टीच्या सोबत असायचे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या चारही जिल्ह्यामध्ये कोणतंच प्रतिनिधित्व पक्षांनी दिलं नाही. काही जिल्ह्यांमध्ये चार चार कॅबिनेट मंत्री राहिले आणि चार जिल्हे म्हणून एकही मंत्री राहिला नाही. तर निश्चितपणे मतदारांचा या बाबतीमध्ये विकास होऊ शकतो की नाही याबद्दल त्यांच्या मनात कदाचित शंका आली असेल. आता त्याचं विश्लेषण रात्री नऊ वाजता आम्ही एक बैठक आयोजित केली आहे. साधारणतः लक्षात येईल की मतदारांनी इतका विकास केल्यानंतरही काँग्रेस का निवडली याबद्दल याचं विश्लेषण रात्री नऊच्या बैठकीत होईल. पण साधारणतः जो मतदार जो संपर्क करतो आहे त्यामध्ये प्रामुख्याने दोन गोष्टी येत आहे की पक्ष नेतृत्वाने गटबाजीला पोषक असं वातावरण दुर्दैवाने निर्माण केलं आणि नंबर दोन, या चार जिल्ह्यांमध्ये मतदारांचा जो विकासावरचा विश्वास होता त्याबद्दल त्यांच्या मनात शंका येईल असे निर्णय केले.
नाही सुधीरभाऊ, हा मोठा तुम्ही खरं तर गौप्यस्फोट इकडे करत आहात की पक्ष नेतृत्वानं थेट गटबाजीला पोषक वातावरण निर्माण केलं, यामध्ये अंगुली निर्देश आपला कोणाकडे?
आता अंगुली निर्देश म्हणजे जे निर्णय करतील ते, आता ज्यांनी निर्णय केले असतील या बाबतीत त्यांनी समजून घेतलं पाहिजे, कारण निर्णय कोण करतो हे समजायला मार्ग नाही.
अच्छा, म्हणजे कुठेतरी अंतर्गत गटबाजी अजूनही भाजपमध्येच आहे आणि त्याचाच हा फटका बसला असं आपल्याला म्हणायचं आहे. नेतृत्वातच गटबाजी आहे.
निश्चितपणे गटबाजीला पोषक वातावरण जेव्हा झालं, कारण हा जिल्हा भारतीय जनता पार्टीला प्रचंड यश देत पुढे निघाला. दोन हजार सतराच्याही नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये आम्ही चंद्रपूर महानगरपालिका असेल, वरोडा नगर परिषद असेल किंवा ब्रह्मपुरी नगर परिषद असेल, मूल असेल, बल्लारपूर असेल, मोठे यश प्राप्त केलं होतं. या क्षणी मात्र मतदारांनी जो पाठिंबा दोन हजार सतरा मध्ये दिला तो दिला नाही. कारण नंतर या दोन वर्षामध्ये अनेक गोष्टी या जिल्ह्यामध्ये घडत गेल्या.
सुधीर भाऊ, आज तुमचं एक वक्तव्य जे आहे ते माध्यमांमध्ये अतिशय चर्चेत आहे, ते म्हणजे की पक्षप्रवेशाच्या संदर्भातलं हे वक्तव्य केलं होतं की शनी शिंगणापूरचे जसे दरवाजे उघडे आहेत तसेच भाजपचे दरवाजे आहेत. काय आपलं न आपल्याला नक्की यातून सूचित करायचं होतं?
नाही, मी माझ्या जिल्ह्यापुरतं हे मत व्यक्त केलं, कारण जिल्ह्यामध्ये प्रवेश देताना जिल्हा अध्यक्ष असतील किंवा मी इतकी वर्ष काम करतो, कोणतीही चर्चा न करता प्रवेश दिला जातो आणि त्याच्यातून नवीन नवीन गट उभे केले जातात.
हम्म
तर माझं व्यक्तिगत मत होतं की पक्षाने विचारपूर्वक दिलं पाहिजे,
हम्म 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 मात्र हम्म
पक्षाने विचारपूर्वक हे निर्णय केले पाहिजे. उद्या संघाच्या विचाराला विरोध करणारे लेखी भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतरही संघाच्या विविध कार्यक्रमाला विरोध करणारे हे जर पक्ष नेतृत्वांच्या मांडीला मांडी लावून बसतात तर सामान्य कार्यकर्त्यांना याबद्दल निश्चितपणे खेद आणि खंत वाटते की आम्ही मिशन म्हणून पार्टीचं काम करतो, आता प्रोफेशन म्हणून काम करणाऱ्यांची जर गर्दी वाढवल्या जात असेल तर निश्चितपणे त्याची चिंता ही सच्च्या कार्यकर्त्याला असते.
हम्म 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 हम्म
कारण हे कार्यकर्ते कितीही संकट येऊ द्या, पक्ष कोणत्याही परिस्थितीत असला तरी तेरा वैभव अमर रहे मा हम दिन चार रहे ना रहे हा भाव ठेवून काम करतो.
हम्म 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 मात्र सुधीर भाऊ, चंद्रपूर भाजपच्या हातातून निस निसटतोय का?
नाही, असं कधी कोणतीच भूमिका निश्चित नसते, ती तात्पुरती बाजू असते.
हम्म
शेवटी आपण पाहिलं की लोकसभेत महाराष्ट्र काही हातातून निसटला का, एकतीस जागा आमच्या पराभूत झाल्या, पण विधानसभेत आम्ही सावरून घेतलं. विधानसभेमध्ये तात्कालिक मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी जी लाडकी बहीण योजना आणली, किंवा आपण बघितलं असेल देवेंद्रजी उपमुख्यमंत्री म्हणून शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याची योजना आणली, या योजना या लोकांच्या मनात निश्चितपणे आधार आणि महायुतीबद्दल प्रेम निर्माण करून गेला.
हम्म हम्म हम्म
आणि आम्ही कधी नव्हे एवढ्या जागा जिंकल्या. तर कोणतीही पराभव आणि विजय एक सूत्र आमचं आयुष्यात राहिलं आहे.
हम्म हम्म
विजय झाला तर माजायचं नाही, पराभव झाला तर लाजायचं नाही, पुन्हा कामाला लागायचं.
हम्म
आज रात्री नऊ वाजताच आम्ही कामाला लागतोय.
सुधीर भाऊ, तुर्तास धन्यवाद. आपण संपूर्ण या पराभवाचं विश्लेषण करा. पुन्हा एकदा महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, त्या दरम्यान देखील आपण या सगळ्याच्या बद्दल कदाचित विजय किंवा पराभव आत्ताच सांगता येणार नाही, परंतु पुन्हा एकदा विश्लेषणासाठी भेटूया. तुर्तास धन्यवाद. एबीपी माझाशी संवाद साधलात आणि प्रतिक्रिया दिलीत याबद्दल.
नमस्कार.
आणि यानंतर आपण शिवसेनेचा विविध ठिकाणी जल्लोष सुरू झालेला आहे. या जल्लोषामध्ये आपण सहभागी होणार आहोत. राज्यामध्ये शिवसेनेला घवघवीत यश मिळालेलं आहे. नुकतेच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन उपमुख्यमंत्री eknath shinde आणि दुसरे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं देखील अभिनंदन केलेलं होतं. आणि त्यानंतर आता विविध ठिकाणी सध्या शिवसेनेचा जल्लोष पाहायला मिळतोय. जे आता कोकणामधलं आपण भाजपचं नेतृत्व पाहतोय नितेश राणे, नितेश राणेंना काही ठिकाणी कोकणामध्ये फटका बसलेला होता. निलेश राणे देखील विजयी झालेले आहेत. यावर निलेश राणेंची देखील प्रतिक्रिया आलेली होती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.